काँग्रेसचे खालापूर तालुका विधी व न्याय सेलचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संदेश धावारे हे खोपोली शहर काँग्रेस कमिटीच्या प्रत्येक आंदोलनामध्ये खांद्याला खांदा लावून त्या आंदोलनामध्ये सहभाग झाले. एवढंच नव्हे तर प्रत्येक आंदोलनामध्ये ते आकर्षणाचं केंद्रबिंदू राहिले. संदेश धावारे हे काँग्रेससोबत म्हणजेच खोपोली शहर काँग्रेस कमिटीसोबत प्रत्येक आंदोलनामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. परंतु संदेश धावारे यांचं आता म्हणणं असं आहे की येत्या लोकसभा निवडणुका ज्या तेरा तारखेला होणार आहेत, या निवडणुकांच्या प्रचारामध्ये सुरुवातीपासूनच संदेश धावारे यांना डावलण्यात आलं. संदेश धावारे हे तालुका अध्यक्ष असल्याचं कारण दाखवत प्रत्येक वेळेला त्यांना या निवडणूक प्रक्रियेपासून बाजूला ठेवण्यात आलं. त्यामुळे आज संदेश धावारे यांनी खोपोली शहरात पत्रकार परिषद घेऊन सदर बाबतीत आपली व्यथा व्यक्त केली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट संदेश साहेबराव धावारे, खालापूर तालुका विधी अध्यक्ष, खालापूर तालुका. आत्ताच येणाऱ्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आज शेवटचा दिवस प्रचाराच्या आज तोफा इथल्या थंडावल्या. या काळामध्ये एक प्रामुख्याने निदर्शनास आलेली गोष्ट अशी की या ठिकाणी काँग्रेसमधील शहरातील काही प्रस्थापित लोकांनी सेलच्या कुठल्याच अध्यक्षांकडे पाहिजे तशी जबाबदारी, पाहिजे तसं लक्ष किंवा या यंत्रणेपासून त्यांना बाहेर ठेवण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं. दिनांक अठरा चार दोन हजार चोवीसला माझ्या वडिलांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं आणि त्यानंतर मी अठ्ठावीस तारखेपर्यंत त्यांच्या कार्यापर्यंत मी घरी थांबलो होतो. या पूर्ण काळामध्ये मला माझ्या परीने ज्या प्रकारे मला व्हॉट्सअपद्वारे, ट्विटरद्वारे किंवा फेसबुकच्या माध्यमातून ज्या ज्या पद्धतीने मला युतीचे उमेदवार जे आहेत आपले संजोगजी वाघेरे साहेब यांची निशाणी मशाल आहे, त्यांचा प्रचार करण्याचा प्रचार करण्याचा मी प्रयत्न केला. परंतु काही गोष्टी या निवडणुकीमध्ये किंवा या प्रचाराच्या वेळी मला प्रकर्षाने जाणवल्या की खोपोली शहरामध्ये जे नियोजन करण्यात आलं प्रचाराचं किंवा प्रचारतंत्राचं, त्याचा कुठेतरी अभाव या ठिकाणी प्रकर्षाने जाणवला. कार्यकर्त्यांमध्ये तसा रोष त्यांचा जाणवला. कार्यकर्त्यांमध्ये आतली चर्चा, त्यांच्या आतल्या गोटातून चर्चा, काही ठिकाणी खुल्या माध्यमातून चर्चा, अशा दोन्ही प्रकारच्या चर्चा या करण्यात आल्या.
खोपोली शहरातील काही प्रस्थापित लोकं जी आहेत की ज्यांनी या निवडणुकीवरती की ही निवडणूक जणे काय आमचा काय आमचा एक आमचाच हे आहे असं हे एक त्यांनी करून ठेवलेलं आहे. ज्या प्रमाणामध्ये प्रचार करायचा होता त्या प्रकारचा प्रचार या ठिकाणी मला असं वाटत नाही की झालेला आहे म्हणून, कारण तुम्ही सगळ्या सेलच्या अध्यक्षांना, सगळ्या सेलच्या पदाधिकाऱ्यांना, तुम्ही बऱ्याचशा कार्यकर्त्यांना तुम्ही दुखावलेलं आहे. आता या मंडळींचा माझ्याबद्दल जो रोष होता तो रोष असा आहे की मी खालापूर तालुका विधी तालुक्याचा अध्यक्ष आहे. अहो, मी शंभर टक्के खालापूर तालुका विधीचाच तालुका अध्यक्ष आहे, पण मी राहतो खोपोलीत, माझं कार्यक्षेत्र आहे खालापूर. खालापूर माझं कार्यक्षेत्र यासाठी आहे की खालापूर ठिकाणी आपल्याला एक जे एम एफ सी न्यायालय आहे, त्या न्यायालयाच्या माध्यमातून आपल्याला तालुक्याच्या लेवलवरती आपल्याला काम करावं लागतं. मग मी जर तालुका अध्यक्ष असेल तर मग माझं खोपोली शहरामध्ये योगदान नाही का? खोपोली शहरात मी याच्या आधी कामं केलेली नाहीत का? याच्या आधी मी आंदोलनामध्ये, याच्या आधी मी उपोषणामध्ये, याच्या आधी मोर्चामध्ये संदेश धावारे हा अग्रेसर नव्हता का? मग त्यावेळेस तुम्हाला संदेश धावारे हा कार्यकर्ता म्हणून किंवा झेंडा घेऊन जाणारा म्हणून तो तुम्हाला चालतो, आणि मग इलेक्शन आल्यावर ते अशी काय जादू होते की संदेश धावारे, ॲडव्होकेट संदेश धावारे हे तालुक्याचे अध्यक्ष आहेत, मग त्यांना तालुका का आठवतो? याच्यामध्ये याच्यातून असं निष्पन्न होतं की या खोपोली शहरातील जे शहराचे आमचे जे सर्वे सर्वा आहेत, जे मुकुट शिरोमणी आहेत, त्यांना मला कुठेतरी बाजूला ठेवून त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे किंवा त्यांना त्यांच्या स्वातंत्र्याप्रमाणे त्यांना काही कामं करायची असतील की ती आमच्यापर्यंत किंवा कार्यकर्त्यांपर्यंत त्यांना सांगता येत नसेल ती गोष्ट, त्या काही गोष्टी त्यांना करायच्या असतील म्हणून त्यांनी या प्रकारे असं बाजूला प्रत्येकाला ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे असं मला तरी प्राथमिकदृष्ट्या वाटतंय. जर ॲडव्होकेट संदेश धावारे खोपोली शहरामध्ये प्रत्येक चळवळीमध्ये आहे, प्रत्येक मोर्चामध्ये आहे, तर मग निवडणुकीमध्ये संदेश धावारे का चालत नाही? का वरिष्ठांकडे सांगण्यात येतं की संदेश धावारे हे तालुक्याचे अध्यक्ष आहेत, शहराशी त्यांचा संबंध नाही? अहो, बोलताना तुम्ही विचार करा, तुम्ही अभ्यास करा की तुम्ही काय बोलताय. कारण मी खोपोली शहरात राहतोय, माझं कार्यक्षेत्र खालापूर कोर्ट आहे. आपलं कोर्ट जे आहे ते खालापूरच्या प्रिमायसेसमध्ये आहे, म्हणून मी ज्या वकील संघटनेचा अध्यक्ष आहे तो मी त्या तालुक्याचा आहे, त्याच्यामुळे मी तालुका अध्यक्ष हे लावलं जातं. आणि ही मला वाटत नाही की आपल्या इथेच अशी गोष्ट असेल. मी कर्जतमध्ये पण बघितलं, त्याच्यानंतर आमचे रसायनीला सॉरी रसायनी किंवा पनवेलच्या ठिकाणी सुद्धा आमचे सेलचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी संपर्क साधला. परंतु सेलच्या कार्यकर्त्यांना, सेलच्या पदाधिकाऱ्यांना या प्रक्रियेमधून त्यांनी लांब ठेवलेलं आहे. या प्रक्रियेत त्यांनी कुठल्याही सन्मानाचा किंवा या तालुका अध्यक्षांचा सन्मान या ठिकाणी या पक्षाने किंवा या आघाडीच्या आमच्या आघाडीच्या नेत्यांनी कोणी केलेला नाही. वारंवार या गोष्टीची मी विचारणा वरिष्ठांनाही केली, आमच्या काही आमच्या जिल्हाध्यक्षांनाही केली, त्यांनाही सांगितलं, त्यांनी सांगितले की आपण पाहूया पुढे. परंतु एवढं जरी असेल तरीही आज आम्ही तालुका अध्यक्ष या विधी सेलच्या अध्यक्ष या नात्याने मी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो, नम्र आव्हान करतो की आपले मावळचे जे खासदार आहेत, खासदार उमेदवार आहेत श्री संजोगजी वाघेरे साहेब यांची निशाणी मशाल आहे, आपण यांना भरघोस मताने निवडून आणा आणि त्यांच्या विजयामध्ये आपला खारीचा वाटा सगळ्यांनी उचलावा, एवढीच आपल्या सर्वांना नम्र विनंती. नमस्कार.